हळूच टाक. हाय, नमस्कार. Pratibha,s Recepies मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ना ज्वारीच्या पिठाचे खिशी पापड बनवतोय. तर तुम्हाला दाखवते.
हे जेव्हा खेळायचं.
असं नाही, असं चुकीचं. तर हे बघा, इकडे जे आहेत ना, तर हे बनवून झालेले आहेत. आणि हे जे आहे ना ज्वारीच्या पिठाचे खिशी पापड आहेत. आता याला थोडंसं आहे ना असं पिवळसर कलर आलेला आहे. आणि इथे खिशी पापड जे आहे ना, आपण खिशी घेतलेली आहे आणि मग याचे पापड बनवलेले आहे आणि खायला पण छान कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतो. आता इकडे बघा, श्री मला प्रेस करून देतोय. तर जेव्हा याचा व्हिडिओ येईल ना तेव्हा तुम्हाला पाहायला भेटेलच. तर बघा, श्रीची लुडबुड चालू आहे. आणि आता हे खिशी पापड आपण बनवते. तर इकडे जे आहे ना पीठ मी वाफवून घेतलेलं आहे. तर याला पीठ कसं वाफवून घ्यायचं काय, आणि फक्त 2 वाटी पिठाचे आहेत. 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. याला काही प्रोसेस केलेली नाहीये वेगळी, आणि तरी ते छान असे बनवलेले आहेत. ते बघा, श्री बनवते, पाहू शकता. श्रीने छान पापड बनवलेले. बघा, अशी उलटी कामं असतात. आणि ही आमची श्रीची आहे. तर एक खिशी पापड करायचं म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं, खिशी व्यवस्थित होईल की नाही होईल. पण अगदी छान असे पापड आहे. आपलं जे रेग्युलर भाकरीचं पीठ आहे तेच वापरलेलं आहे, वेगळं काही पीठ वगैरे घेतलेलं नाही. आणि तरी पण छान असे मस्त असे दुप्पट तिप्पट फुलणारे हे आहे ज्वारीच्या पिठाचे पापड. उन्हाळी वाळवण्यातील एकदा बनवून ते आपण आहे ना वर्षभर खाऊ शकतो, स्टोअर करू शकतो. आणि फक्त 2 वाटी पिठामध्ये भरपूर सारे पापड होतात.
बाबा दिसायला पाहिजे.
हा
बाबा
थांब जरा, तू नको हालू, थांब. तर बैलगाडी आणजा. तर चला, आता थोडासा आहे ना साधारण थोडासा पातळ बनवायचा, म्हणून मला थोडासा काय की ना लाटायला लागलेला आहे, कारण मस्त पातळ असला की खायला सुद्धा छान लागतो. म्हणून मी काय करते, थोडासा पुरी प्रेसच्या साहाय्याने प्रेस करून तर पुन्हा थोडासा ना मी लाटून घेते, म्हणजे काय तो छान असा पातळ होतो, यासाठी दुसरं काही नाही. आणि मस्त मोठे मोठे पापड आपण बनवणार आहे आता, तर तुम्हाला मी दाखवणारच आहे पापड कसे बनवायचे ते. आणि याचा फुल व्हिडिओ जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तर त्यासाठी तुम्ही अजून चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तर हे बघा, पाहू शकता, आता हे जे आहेत ना पापड इकडे झालेले आहे. अजून आपले पापड करायचे आहेत. तर चला, आता जशी मला प्रेस करून देतोय, कारण कोणतीही गोष्ट करायला घेतली की थोडीशी लुडबुड असते आणि तसं काही नाही, पुरी प्रेसच्या साहाय्यानेच प्रेस करायचे, त्यामुळं काय की पटकन सुद्धा होतं. हे बघा, दाखवते. थोडंसं लाईव्ह करायचं म्हटलं की थोडंफार टेन्शन येतं. थोडासा एक छोटासा गोळा करायचा.
हात धुवून.
छोटासा हा गोळा घेतलाय खिशीचा. या आधी सुद्धा आपण उन्हाळी वाळवणाची रेसिपी पाहिलेली आहे उपवासासाठी. तर आज आपल्याला हे ज्वारीच्या पिठाचे पापड पाहिजे. तर हा गोळा ठेवलेला आहे. पुरी प्लेटची मशीन घेतली आहे आणि त्याच्यावरती हा दुसरा कागद ठेवायचा आहे. आता बघा, तर हे आमचं काम आहे श्रीचं, प्रेस करून देते. हा बास बास बास, कारण मी एकटीनेच करायला घेतलं होतं, पण मध्ये लुडबुड चालू होती. तरी बघा किती छान असा हा केलेला आहे. पण अजून थोडा साधारण पातळ हवा म्हणून मी याला काय करणार आहे की पुन्हा थोडासा आहे ना लाटून घेते, जेणेकरून पापड जो आहे ना छान पातळ होईल. पातळ झाल्यात हा ना, आणि मग पातळ झालं की खायलाही छान लागतो.
छान पातळ व्हायला पाहिजे. हा,
म्हणून मी काय करत असते की थोडा लाटून घेते.
थोडं
लाटताना मात्र कसं लाटायचं की कडाच्या साईडने लाटायचं, कारण कड्याने लाटला की मध्ये ऑटोमॅटिक काय होतं की पातळ होतो.
कडक कडक नाही व्हायला पाहिजे.
त्यामुळे लाटताना ही कड जी आहे ना पापडाची ती लाटून घ्यायची फक्त. हे बघ. आणि मस्त साईजला दुप्पट तिप्पट फुलणारा हा ज्वारीच्या पिठाचा पापड आहे.
आपण घट्टेला आपण ते नाही होत नीट. मम्मी, आपण घट्टेला आपण ते नीट नाही होत.
आपण तांदळाच्या पिठाचे खिशी पापड आहे, नाचणीच्या पिठाचे खिशी पापड सुद्धा गेल्या वर्षी पाहिले होते आणि ह्या वर्षी सुद्धा बनवणार आहोत.
घट्टेला आपण ते नीट
अगदी प्रमाणात सहित, अगदी खिशी कशी घ्यायची, त्यामध्ये काय काय टाकायचे सगळं त्या व्हिडिओमध्ये येईल.
नाही ते लुकलं. आई,
तर हा जो आहे ना ज्वारीच्या पिठाचा खिशी पापड आहे, तर हे बघा मस्त असा हा झालेला आहे, पाहू शकता. आणि चला आता ह्याला ना आपण वाळत टाकूया. तर इकडेच तुम्ही काय करते की ह्याला वाळत टाकणार आहे.
मी खातो, थांब मला
तर चला हे बघा लुडबुड बघा. थांबा श्री,
हे निघतं.
थांब जरा, अरे थांब. हे बघा छान असं पातळ पाहिजे ना. <laughs> थांब ना श्री.
ते खाली निघ.
तर ए बघा, तर चला
हे चिटकून नको करू, चिटकून झालं ते हे.
आता हे ज्वारीच्या पिठाचे पापड जेव्हा याचा फुल व्हिडिओ येईल ना तेव्हा तुम्ही पहा की कसे बनवायचं. अगदी सोपी पद्धत आहे आणि ह्याला काही वेगळी मी प्रोसेस नाही केली, काही नाही. जे ज्वारीच्या पिठाचे आपण भाकरी बनवण्यासाठी रेग्युलर पीठ वापरतो अगदी त्याच पिठाचे हे खिशी पापड आहेत. आणि याआधी सुद्धा मी बनवले होते. तर वाळलेले पण पापड आहेत घरामध्ये, मी दाखवणार आहे. आणि त्याची चव खूप छान होती. म्हटलं चला याची रेसिपी सुद्धा शेअर करूया. तर चला, तसं नाही करायचं, ठेव. हा
ते आपल्याला हे गरम होणे पाहिजे.
तर हा
ते गरम होणे आपल्याला सॉफ्टिक भेटतो, सॉफ्टिक.
ते माझे घाले पाठे.
चल चल, प्रेस केला ना, दाखव.
ते छोटे झालं होतं ते. मोठं बनवले.
तर थांब, तसंच राहतो, थांब, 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 थोडंसं लाटू आपण, थांब जरा.
ते
तरी बघा हा इकडे पुरी प्रेसचीच आहे. आणि बघा याआधी मी ना पापड केले होते ज्वारीचे, तर हे बघा ते बघा. आणि हे वाळलेले पापड आहे आणि बघा छान झालेले आहे आणि चवीला पण एकदम छान होते. तर म्हटलं चला की पापड, कारण का पहिले मी करून पाहिले तर खूप छान झाले. म्हटलं याचा रेसिपीसुद्धा फुल व्हिडिओचा आपण शेअर करूया. पाहू शकता याआधी मी 2 वाटीचे बनवले होते, तरी पण 20-25 पापड जे आहेत ना त्याचे झाले होते. आणि हे ज्वारीचे बघा की वाळल्यानंतर ना ते असे दिसतात. आणि ज्वारीचा कलर कसा थोडासा काळपट असतो, त्यामुळे तुम्हाला हे फक्त पिवळे दिसत असेल, परंतु तळल्यानंतर ना हा छान फुलतो. आणि बघा एवढे पापड आधीचे मी हे बनवले होते, थोडेसेच राहिले. तर म्हटलं चला याचा व्हिडिओसुद्धा शेअर करूया. कारण हे बघा की आपण आत्ता बनवून ठेवले ना की उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा भाजी आवडीची नसते आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असतं. तसे पावसाळ्यामध्ये सुद्धा भाज्यासुद्धा महाग असतात आणि त्या दिवशी सुद्धा आपल्याला काहीतरी तोंडी लावण्यासाठी हवंच असतं. मग त्यावेळी आपण एकदा बनवून ते पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. तर हे वाळलेले पापड आहे आणि हे इकडे आपण बनवतोय. तर हे बघा, तर हे ज्वारीचेच आहे. तर खानदेशामध्ये शक्यतो ना हे पापड बऱ्याचदा बनवले जातात. तांदळाचे असतील, गव्हाचे तांदळाचे मिक्स किंवा नाचणीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे आहे ज्वारीच्या पिठाचे पापड आणि खायला खूप छान लागतात आणि मुलांसाठी तर खूपच छान आहे.
मम्मी झालं. मी खाते.
तर बघा इकडे श्रीची लुडबुड चालू आहे. आपण थोडंफार लक्ष दिलं नाही की त्यांची अशी इकडे लुडबुड चालू असते.
हे मी खाते.
तर चला असेच आता आपण बाकीचे सुद्धा पापड जे आहे ना
मम्मी मम्मी मम्मी, हे मी खातो.
आपण बनवून घेऊया.
मम्मी, हे मी खातो.
तर चला आता आम्ही दोघे मिळून ना पापड बनवतो. तोपर्यंत बाकीचे पापड सुद्धा आपले झालेले आहे. तर बरेच पापड आपल्याला बनवायचे आहे.
मम्मी, हे मी खातो.
तर चला हां, हे बघा आता हा श्रीने बनवलेला पापड आहे, पण त्याला थोडासा मी पातळ बनवते, कारण थोडासा पातळ वाळल्यानंतर मग हे जे खिशी पापड असेल थोडेसे जाड दिसतं साधारण.
मी खातो.
त्यामुळे काय करायचं की थोडं जरी पुरी प्रेसचं मशीन असेल थोडं साधारण लाटून घेऊया. तर हे बघा आज त्याला आपण ज्वारीचे पापड करायचे. तसं नको करू श्री. तर चला, तर हे बघा मस्त असा हा पापड आहे. लगेच मी तर आणि ना हे पापड करायचं म्हणजे याला उन्हाची शक्यतो गरज नाही, उन्हात लगेच जाऊन अगोदर आपण ज्या दिवशी बनवतो त्या दिवशी घरात वाळवा, फॅन खाली सुद्धा हे वाळतात आणि मग तुम्ही याला उन्हात एक दिवस वाळवू शकता आणि मग ते स्टोअर करू शकता. पण बनवताना शक्यतो अगोदर घरातच बनवा, म्हणजे उन्हाचा प्रश्न येत नाही. फॅन खाली सुद्धा कोणतेही खिशी पापड वाळतात पटकन. तर चला आता, आणि हे जे खिशी पापड आहेत ना ते पीठ थोडंसं गरम असताना पटापटा करून घ्यायचे, त्यांचा आकारही छान होतो, एकसारखा येतो. तर नक्की सांगा, नाचणीचा आवडतो, तांदळाचा आवडतो की ज्वारीचा आवडतो? तर नाचणीचा आणि तांदळाचा मी पण नेहमी खाते, बनवते, पण मी ज्वारीचा हा जो पापड पहिल्यांदाच बनवला होता आणि खरं सांगते खूप छान लागला, म्हणून मी पुन्हा अजून 1-2 वाटीचा बनवला. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि अजून बघा की पुढच्या महिन्यात तर पावसाळा चालू होतो. अशा वेळी भाजीला काहीतरी हवं असतं आणि त्यावेळी जर तुम्ही असे बनवून ठेवलं तर जेवताना तोंडी लावण्यासाठी पटकनी तुम्ही वापरू शकता. तर चला,
मला काढायची आता. मी नाही काढली.
सॉरी सॉरी. बरं, आता आमच्या श्रीला पापड बनवायचा आहे. तर चला, त्याला मी गोळे बनवून घेते. आणि थोडी साईज मोठीच ठेवलेली आहे जेणेकरून पटकनी होतील. एक एक प्रकारचा गोळा, ज्या आकाराचा पापड हवा त्या आकारात तुम्ही घेऊ शकता. तुम्ही ह्या आकाराचा.
मी काढून, तू नाही काढायची, मी काढून.
हा, चला, बस, एवढा नाही जोर द्यायचं, बस. चल चल,
होतच
थोडासा हा लाटून घेते.
मी काढून.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत ना, म्हणजे घरी आहेत, मग मध्ये अशी लुडबुड ही झालीच पाहिजे, हो की नाही श्री?
दे मला, मी काढेल.
तुम्हाला कोणत्या प्रकारचा पापड खायला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. तांदळाचा आवडतो, नाचणीचा आवडतो की ज्वारीचा? पण नाचणीचे जे आहे ना पौष्टिक पण आहे आणि ज्वारीचे सुद्धा पौष्टिक आहे. पण खास लहान मुलांसाठी जेव्हा पापड बनवायचे असते ना तेव्हा खास करून तुम्हाला मी सांगते की नाचणीचे जास्त बनवायचे. नाचणीचे सुद्धा पापड आपण बनवणार आहोत. त्याचा व्हिडिओ जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला पाहायला भेटेलच.
मी काढ, मी ठेवून, मी ठेवून. कुठे ठेवायचं सांग.
इथं बघा, निम्म काम तर पुरंच करतात. दाखव. तेलाचा वापर कमी करा, जास्त नाही करायचा. म्हणजे काय होतं की वाळल्यानंतर ना त्याचा वास जो आहे तो पापडांना बसत नाही, काही नाही. एकदा लावलं की पुरेसं होतं, सारखं सारखं लावायची गरज नाही. तर चला, अरे बास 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 बास, किती मोठा केला.
किती मोठा गेला, किती छोटी केली. अरे सगळे. मी कोणतं काय
विकत आणायला गेले तर बघा किती महाग भेटतात, 300 ते 350 रुपये अर्धा किलो भेटतात, किंवा नागावर जर घ्यायला गेले तर 500-600 भेटतात. पण 2 वाटीमध्ये भरपूर सारे पापड होतात. म्हणजे मला जवळजवळ 20-25 झाले होते, कारण मी साईज जी आहे ना ती मोठी केली होती. तुम्ही जर या पापडाची साईज जर कमी केली तर बरेच तुमचे जवळजवळ 50-60 पापड होतील. तर साईज माझी मोठी आहे त्यामुळे तर चला, आता असेच करते मी. तर काय करते की सगळे पापड जे आहेत ना तर बनवून घेते. तर हे बघा, इकडे ना बनवायचं काम चालू आहे. तर इकडे सी बघा लुडबुड करता वाळत घालतोय. बघा कसा वाळत घातलाय, काम करायची त्याला. तर चला आता आम्ही बाकीचे सुद्धा आहे ना पापड आहे ना असेच काय करते बनवून घेते. तर चला, तोपर्यंत तुम्ही अजून आपलं चॅनल नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटेल आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत Bye bye.
विसरू नका. Bye bye.
तर चला बघा मस्त आपले ह्याच्यावरचे पापड. तर आता आपण हे ना बनवून घेऊया.
मला.